उत्तर प्रदेश, राजस्थान आणि चंदिगड येथील वीज क्षेत्रातील खाजगीकरणाच्या निर्णयाविरोधात देशभरातील वीज कर्मचाऱ्यांनी एक तास काम बंद आंदोलन केले. वीज क्षेत्रातील खाजगीकरण हे कर्मचाऱ्यांसह ग्राहकांसाठीही हानिकारक ठरणार असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला आहे. या निर्णयामागे ठराविक ठेकेदारांना कंत्राट देण्याचा डाव असल्याचाही आरोप यावेळी करण्यात आला. दरम्यान महाराष्ट्रात जर असा प्रयोग राबवण्यात आला तर याला मोठ्या प्रमाणात विरोध करण्याची तयारी ठेवावी लागेल, अशी प्रतिक्रिया ऑल इंडिया पॉवर इंजिनियर्स फेडरेशनचे वरिष्ठ व्हाईस चेअरमन संजय ठाकूर यांनी व्यक्त केली.
मी संजय ठाकूर, Senior Vice Chairman, All India Power Engineer Federation या पदावर काम करतो. आज आम्ही संपूर्ण देशभरामध्ये National Coordination Committee of Employees and Engineers यांच्या माध्यमातून उत्तर प्रदेश, राजस्थान आणि चंदीगड या ठिकाणी त तिथल्या ज्या राज्य सरकारने खाजगीकरण, वीज क्षेत्राचा खाजगीकरणाचा जो काय त्या ठिकाणी विडा उचलला आहे, त्याचा त्याला प्रोटेस्ट म्हणून संपूर्ण देशभरामधले वीज कर्मचारी असतील, अधिकारी असतील, अभियंता असतील, कॉन्ट्रॅक्टर कर्मचारी असतील, यांनी एक तासाचा बारा ते एक मध्ये एक तासाचा काम बंद आंदोलन त्या ठिकाणी केलेलं आहे. उत्तर प्रदेशमध्ये तिथल्या राज्य सरकारने जवळजवळ बेचाळीस राज्यात बेचाळीस जिल्ह्यातील जे काही वीज क्षेत्र आहे ते वीज क्षेत्र पी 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 मॉडेलवर, म्हणजे पब्लिक प्रायव्हेट पार्टिसिपन्स पार्टिसिपेशन्स या माध्यमातून तिथलं वीज क्षेत्र खाजगी करण्यासंदर्भातले वीज वितरण कंपनीचा त्या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. त्यामध्ये एकावन्न टक्के शेअर हा तिथल्या खाजगी कंपनीचा असणार आणि एकोणपन्नास टक्के शेअर हा तिथल्या राज्य सरकारचा असणार आहे. याचे दुष्परिणाम असे होणार आहेत की त्या ठिकाणी असलेले जे काय आता तर सध्याचे जे काय कर्मचारी आहेत, त्याचबरोबर असलेले तिथले जे काय वीज ग्राहक आहेत, त्या सर्वांना त्या बाबतीमध्ये अतिशय ज्या पद्धतीची वीज असेल, ज्या पद्धतीचा वीज दर असेल, याचं नुकसान त्या ठिकाणी होणार आहे. त्याचबरोबर आपण पाहिलं असेल की राजस्थानमध्ये सुद्धा तिथल्या राज्य सरकारने एक निर्णय घेतलेला आहे की त्या त्या ठिकाणी असलेले जे काय एक त्यांनी मॉडेल त्या ठिकाणी आणलेलं आहे. त्या मॉडेलचं नाव सुद्धा आपण जर पाहिलं तर अतिशय सुंदर नाव त्या ठिकाणी दिलं आहे, हायब्रिड इम्युनिटी मॉडेल, म्हणजे हेम असं त्या मॉडेलचं नाव आहे. एक मॉडेल त्या ठिकाणी आले, त्या मॉडेलच्या अंतर्गत जवळजवळ चोवीस चोवीसशे जे काय फीडर्स आहेत, तेहतीस बाय बावीस किंवा तेहतीस बाय इलेव्हनचे जे काही फीडर्स आहेत, हे खाजगी जे काही कंपनी आहे, खाजगी कंपनीला देण्याचा नाव डाव त्या ठिकाणी घेतलेला आहे. त्या माध्यमातून जवळजवळ काही सोलर वीज त्या ठिकाणी निर्माण केली जाईल आणि ती सोलर वीज हे जे काही तेवीस तेवीसचे जे काही फीडर आहेत त्या फीडरना त्या ठिकाणी पंप केली जाईल आणि तिथलं वीज क्षेत्र आहे, विशेष करून त्या ठिकाणी कृषी क्षेत्र जे आहे ते कृषी क्षेत्रामध्ये अशा प्रकारचा प्रयोग त्या ठिकाणी केलेला आहे. त्यामुळे हा जो प्रयोग वेगवेगळ्या ठिकाणी होतो, त्या वेगवेगळ्या ठिकाणी होणाऱ्या प्रयोगच्या माध्यमातून हा जो प्रयोग सगळीकडे यशस्वी झाला तर तो प्रयोग सगळीकडे देशभरामध्ये होऊ शकतो. त्याचबरोबर आपण पाहिलं असेल तिसरा प्रयोग खा चंदीगडमध्ये होतोय. चंदीगड हे असं केंद्रशासित प्रदेश आहे की त्यामध्ये तिथं असलेली वीज वितरण कंपनी ही गेल्या अनेक वर्षापासून प्रॉफिटमध्ये असलेली कंपनी आहे. जवळजवळ साडेतीनशे चारशे करोडमध्ये प्रॉफिटमध्ये असलेली कंपनी, विशेष करून तिथला जो काही लॉस आहे तो लॉस सुद्धा पाच टक्केच्या आत आहे की जो परमिसिबल आहे कायद्याच्या अनुषंगाने. मग असं असताना जर केंद्र शासन राज्य सरकारचं धोरण जर असं म्हणत असेल की वीज क्षेत्र खा तोट्यामध्ये आणि तोट्यामध्ये असलेलं वीज क्षेत्र जर खाजगीकरणाला द्यायचं असेल तर अशा प्रकारची धोरणं असताना नफ्यात असलेली जर असे जे चंदीगडसारखे जे क्षेत्र असतील तर ते खाजगीकरण देत असतील, त्याच्यामध्ये केंद्र शासन असेल राज्य सरकार असेल याच्यामध्ये एका विशिष्ट खाजगी ठेकेदाराला किंवा खाजगी कॉन्ट्रॅक्टरला देण्याचा डाव त्याच्यामध्ये आम्हाला दिसतोय. आणि म्हणून आम्ही सातत्याने या गोष्टीला विरोध करत आलोय. All India Power Engineer Federation असेल, National Coordination Committee of Employees and Engineers असेल, आम्ही सातत्याने गेले दोन हजार चौदा पासून मग ते वीज कायद्यामध्ये असलेला बदल असेल, वीज क्षेत्रामध्ये होणारा महाराष्ट्रामध्ये सुद्धा दोन वर्षापूर्वी अशा प्रकारचा प्रयोग पॅरल लायसन्सच्या माध्यमातून झाला होता. त्याला तो प्रयोगाचा आम्हीच लिडरशिप माझ्या माध्यमातून केली होती आणि ती मान्य फडणवीस साहेबांच्या बरोबर सह्याद्री अतिथीगृहामध्ये प्रेस कॉन्फरन्स घेऊन तो प्रयोग त्या ठिकाणी मान्य मंत्री महोदयांनी त्यावेळेला कॅन्सल केला होता. आज आपण पाहिलं की महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशा प्रकारचा प्रयोग मधल्या कालखंडामध्ये एक चार दिवसापूर्वी एक बातमी आली होती की महाराष्ट्रातील तीनशे चाळीस उपकेंद्र जे आहेत ते उपकेंद्र खाजगी ठेकेदारांना देण्यासंदर्भामध्ये टेंडर त्या ठिकाणी पब्लिश झालं. म्हणजे अशा प्रकारचे प्रयोग जर देशभरामध्ये होत असतील तर त्या ठिकाणी वीज कर्मचारी असतील, वीज अधिकारी असतील, अधिक अभियंते असतील, यामध्ये एक भीतीचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालं आहे. आज उत्तर प्रदेशमध्ये मागच्या दोन महिन्यापासून त्या ह्या संदर्भामध्ये आंदोलन चालू आहे. तिथल्या तत्कालीन राज्य सरकार त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा कॉग्निझन्स घेत नाहीये. राज्य सरकारच्या हायकोर्टाने तिथला निर्णय दिलाय, कुठल्या प्रकारचा स्ट्राईक त्या ठिकाणी करू शकत नाही. परंतु आज तिथं असलेल्या जनतेला जाऊन तिथला वीज कर्मचारी, तिथले जे काही संघटनेचे प्रतिनिधी आहेत हे तिथे होणारे खाजगीकरणाचे दुष्परिणाम त्या ठिकाणी सांगत आहेत. आज वीज कर्मचाऱ्याचे सर्व कुटुंबीय सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित राहत आहेत आणि म्हणून या सर्वाचा प्रोटेस्ट म्हणून आज देशभरामध्ये आम्ही एक तासाचं काम बंद आंदोलन त्या ठिकाणी केलं होतं. त्या माध्यमातून आम्ही सुद्धा या ठिकाणी काम बंद आंदोलन केलं होतं. मी देशातील सर्व वीज कर्मचारी अभियंते असतील त्यांना विनंती करतो, राज्यातील वीज ग्राहक असतील त्यांना विनंती करतो की अशा प्रकारचे खाजगी प्रयोग जर आपल्याकडे होत असेल तर त्याला मोठ्या प्रमाणात विरोध येत्या कालखंडामध्ये करायला आपल्याला तयार राहिलं पाहिजे, अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
पाहायला गेलं तर महाराष्ट्र शासनाने याच्यावर निर्णय नाही घेतला तर तुमच्या कर्मचाऱ्यांची काय भूमिका असेल?
ना हा आमचा जो प्रोटेस्ट असता होता तो नॅशनल वाईज प्रोटेस्ट होता. आता आपल्या महाराष्ट्रामध्ये नवीनच या ठिकाणी शासन आलेलं आहे. माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांकडे खातं आहे. मला खात्री आहे की मागच्या जे काय आम्ही आंदोलन केलं त्यांनी त्यामध्ये आम्हाला जाहीररित्या प्रेसमध्ये आम्हाला त्यांनी आम्हाला कमिटमेंट दिली होती की आम्ही कुठल्याही प्रकारचं खाजगीकरण धोरण या महाराष्ट्रामध्ये राबवणार नाही. अशा प्रकारचं खाजगीकरण धोरण जर महाराष्ट्रात राबवलं गेलं तर आम्ही सुद्धा महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी जनतेमध्ये जाऊन त्या खाजगीकरणाला विरोध कशा प्रकारे करता येईल यासाठी आम्ही निश्चित त्या ठिकाणी विचार करू.